नमस्कार मित्रांनो, आज आम्ही न्हावरा परिसरामध्ये आहे आणि हे आमचे भाऊसाहेब है ना, आणि यांची ही सगळी शेती आहे. तर या ठिकाणचा एक व्हिडिओ कांद्याचा मध्ये मी केला होता, फक्त दुर्दैवाने त्यावेळेला ते बोलायला आम्हाला वेळ नव्हता, सरांनाही गडबड होती ड्युटीला जाण्याची, तर त्यामुळे तो करता नाही आला. त्यामुळे बऱ्याच लोकांची डिमांड होती की त्यांच्याबरोबरचं एक दोन तीन मिनिटाचा आम्हाला पाहिजे की त्यांनी एवढ्या हलक्या रानामध्ये ना कांदा का घेतला. तर आज आम्ही ज्या भागा बा, ज्या शेतामध्ये उभे आहे, हेच ते शेत आहे की ज्या ठिकाणी कधीही ते म्हणतात ऊस थोडाफार यायचा, बाकी कधीच काही पिकलं नाही है ना. आणि हे जे पाईपाच्या अलीकडचा एरिया आहे हा हा पट्टा हा तर पूर्ण खाली, तर त्यांनी यावेळेस जिथं काहीही येत नव्हतं वेस्टीजच्या खताच्या जीवावर त्यांनी जवळजवळ सव्वा दोनशे ते अडीचशे गुणी कांदा या ठिकाणी काढला. आणि कांदा तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलेलाच आहे, शक्य झालं तुम्ही त्याचे फोटो या व्हिडिओमध्ये ॲड कराल. तर तो अतिशय चांगला प्रतीचा शायनिंग असणारा एक सारखा कांदा आणि मर अजिबात निघाली नाही त्यामध्ये है ना. तर म्हणून आज परत आम्ही या ठिकाणी या भागामध्ये आलेलो असतो, मी आणि बेंद्रे सर. तर म्हटलं चला सरांचा इंटरव्ह्यू ॲटलिस्ट त्या शेतामध्ये घेऊयात आणि सरांचा त्यांच्या तोंडातून कांद्याचा रिझल्ट ऐकूयात. येस सर, बोला.
नमस्कार, मी विठ्ठल करपे. तर सरांच्या आणि बेंद्रे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी कांदा लावण्याचा प्रयोग केला. जमीन खडकाळ होती थोडीफार, इथं शेततळ्याची निघालेली माती आम्ही इथं थोडी भरली. जास्तीत जास्त सहा इंच ते आठ इंचापर्यंत मातीचा थर त्याच्यावर आला. नांगरणी केली, नांगर केला, नांगरणी केली तरीसुद्धा मुरुम वर येत होता. अशा या शेतीमध्ये आम्ही कांदा लावला. कांद्याला agri eighty two, humic acid आणि ग्रॅन्युल जास्त प्रमाणात वापरलं. ग्रॅन्युलचा डोस दिला, ॲग्री टू आणि ह्युमिक ॲसिड ठिबक वाटं सोडलं, पाण्यावाटं सोडलं. आणि वर कांदा लावल्यानंतर साधारण एक महिन्यानंतर प्रोटेक्टची फवारणी घेतली की ज्याच्यामुळं त्याला रोगराई वगैरे काय होऊ नये. आणि प्रोटेक्ट हा प्रॉडक्ट खरोखर चांगला आहे की त्याच्यामुळं मला ते बुरशीजन्य करपा वगैरे हे रोग या कांद्यावर आले नाहीत. आणि वेळोवेळी ॲग्री एटी टू पाण्यावाटे सोडल्यामुळं कांदा डिसे जानेवारी पहिल्या आठवड्यात लावूनसुद्धा माझा साधारण एप्रिलच्या प प दुसऱ्या आठवड्यामध्ये कांदा पूर्णपणे साडेतीन महिन्यात निघाला होता. आणि उत्पन्नही साधारण तीस गुंठे रान आहे, तर तीस गुंठे रानामध्ये दोनशे वीस पिशवी कांदा हा निघाला आणि भरघोस असं उत्पन्न मिळालं. तर खरंच ते प्रॉडक्ट वेस्टीजचे जे प्रॉडक्ट आहे त्याने आम्हाला चांगली मदत केली आणि अशा कधीही कोणतंही पीक न येणाऱ्या रानामध्ये आम्हाला सव्वा दोनशे पिशवीपर्यंत कांद्याचं उत्पन्न मिळून दिलं. त्याबद्दल खरोखरच धन्यवाद मानावे तेवढे थोडेच आहेत. आणि यासाठी आम्हाला वेळोवेळी सरांनी मार्गदर्शन केलं, त्याचाही आम्हाला खूप असा फायदा झाला. धन्यवाद.